वाहतूक नियमांचं उल्लंघन करून ई चलन न भरण्याची प्रकरणांची जिल्ह्यातील वाहतूक शाखेकडे आकडेवारी समोर आली. जानेवारी दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसमध्ये एकूण पंचवीस लाख एकाहत्तर हजार सत्याऐंशी प्रकरणं प्रलंबित आहेत, तर एकशे एकोणसत्तर कोटी अठ्ठ्याण्णव लाख पंधरा हजार सहाशे ऐंशी रुपये प्रलंबित रक्कम आहे. सिग्नल मोडणं, जलदगतीनं वाहन चालवणं, रिक्षाचालकांनी पुढील सीटवर प्रवाशांची वाहतूक करणं, मोबाईलवर बोलणं, सीटबेल्ट न लावता कार चालवणं ही प्रकरणं अधिक असल्याची माहिती सूर्यवंशी यांनी दिली. प्रत्येक वर्षाला चार लोक अदालती आयोजित करणं अनिवार्य असल्याचं त्यांनी सांगितलं. लोक अदालतीतील प्रकरणं आल्यानंतर चालकांना दिलासा मिळेल असं त्यांनी सांगितलं. सिग्नल मोडणं, जलद गतीनं वाहन चालवणं, रेसिंग करणं, हेल्मेट न वापरणं, क्षमतेपेक्षा अधिक सामानाची वाहतूक करणं यामध्ये ठाणेकर पुढे आहेत. अठरा वर्षाखालील मुलांनी परवानगी आणि परमिटशिवाय वाहन चालवणं, उलट्या दिशेनं वाहन चालवणं याचं प्रमाण देखील ठाण्यात खूप जास्त आहे. वाहन चालवताना मोबाईलवर बोलणं, रिक्षाचालकांनी पुढील सीटवरून प्रवाशांची वाहतूक करण्याची संख्या देखील जास्त आहे. चारचाकी वाहनाला काळ्या रंगाच्या काचा लावणं, फॅन्सी नंबर लावणं, लेन कटिंगचं प्रमाण ठाण्यात जास्त आहे. सिग्नल मोडणं, जलद गतीनं वाहन चालवणं, रिक्षाचालकांनी पुढील सीटवरून प्रवाशांची वाहतूक करणं, मोबाईलवर बोलणं, सीटबेल्ट न लावता कार चालवणं असे प्रकार ठाणे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर घडत आहेत. त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रशासन प्रयत्न करत आहे.